आपण पाहता JANSHAKTI TV NEWS 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. निपाणीच्या मातीतील धगधगता दीप हरपला. काळंबावाडी कराराचे शिल्पकार, निपाणी तालुक्याचे शिल्पकार, सामाजिक सजगतेचे अर्थयू हॅट्रिक साधणारे माजी आमदार kakasaheb patil यांचे निधन म्हणजे एक युगच संपणे. नेते जातात, पण त्यांच्या कार्याच्या खुणा काळाच्या कपाळावर कोरल्या जातात. अशाच एका असामान्य, अद्वितीय आणि अजोड नेतृत्वाची निपाणीने कायमची पाठवणी केली. निपाणी विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार kakasaheb patil, वय वर्ष 70, यांचे निधन ही केवळ बातमी नाही, संपूर्ण परिसरातील जनतेच्या काळजात उठलेला हलकाच हुंदका आहे. वाळकीच्या मातीतून उठलेला वटवृक्ष. सामान्य शिक्षक कुटुंबात जन्मलेले kakasaheb patil हे बालपणापासूनच वैचारिक आणि सामाजिक दृष्टिकोनाने समृद्ध होते. शिक्षण घेतानाच त्यांनी राजकारणाचं बाळकडू घेतलं. वाचन, चिंतन आणि नेत्यांच्या भाषणातील सूक्ष्मतेचा अभ्यास त्यांना वेगळ्याच उंचीवर घेऊन गेला. 48 वर्षाची धगधगती राजकीय तपश्चर्या. 1970 पासून ते 2018 पर्यंत तब्बल 48 वर्ष त्यांनी निपाणीच्या राजकारणात सक्रिय सहभाग घेतला. त्यांच्या नावाशी अनेक ऐतिहासिक टप्पे जोडले गेले. 1999, 2004, 2008 या तिन्ही विधानसभा निवडणुकीत आमदार म्हणून निवड. निपाणी पालिकेच्या ऐतिहासिक लढतीमधील प्रभावी हस्तक्षेप. काळंबवाडी करार, बहुग्राम योजना, वेदगंगेचं बारमाहीकरण, पुंज लॉईड पाणी योजना, मतदारसंघाचे अस्तित्व वाचणारा ठोस आवाज. निपाणी तालुक्याला अधिकृत मान्यता व 25 कोटीची तरतूद. काळंबावाडी करार एका स्वप्नाची साकारणी. 21 सप्टेंबर 2001 या दिवशी तत्कालीन मुख्यमंत्री एस. एम. कृष्णा आणि विलासराव देशमुख यांच्यातील ऐतिहासिक करार घडवून आणणारे शिल्पकार म्हणजे kakasaheb patil. या करारामुळे निपाणीच्या पाण्याचा प्रश्न केवळ सुटला नाही, तर पाण्यावरचा हक्कही मिळाला. kakasaheb patil एक झळाळती संस्था. कोणतंही यश हे केवळ पदाने मोजलं जात नाही, तर किती हृदयावर राज्य केलं यावर ठरतं. kakasaheb patil यांनी हे राजकारण केवळ सत्तेसाठी नव्हे, तर सेवा म्हणून जगले. त्यांची जाणीवजन्य कार्यशैली, मुद्देसूद भाषा आणि सर्वांगीण दृष्टिकोनाने ते निपाणीच्या राजकारणातील एक शाश्वत दीपस्तंभ ठरले. kakasaheb patil यांना साश्रू नयनांनी भावपूर्ण श्रद्धांजली. आपले कार्य, आपली दूरदृष्टी आणि आपली आठवण निपाणीच्या माणसांच्या काळजावर कोरली गेली आहे. अश्रूमधून उगवणारी श्रद्धा हीच खरी श्रद्धांजली.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या जनशक्ती न्यूज 18 चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.